Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चाळीस साईज कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा. तर खूप छान पद्धतीने मी तुम्हाला कटोरी कशी जोडायची, टक्स कशा पद्धतीने घ्यायची, योगपट्टी कशी जोडायची हे सगळं सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात येईल. खूप सोप्या आणि खूप सिंपल पद्धतीने मी सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, करूया आपण सुरुवात. तर बघू शकता हे ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, याला अस्तर लावून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण काय करणार आहोत, कटोरी जोडून घेणार आहोत आणि टक्स घेऊन त्याला योगपट्टी कशी जोडायची आणि हुकलूक पट्टी कशी जोडायची आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला कटोरी ही वरून अशी शिस्तीत व्यवस्थित जोडून घ्यायची, एकसारखं अंतर ठेवून पाव इंच. अगदी तुम्हाला जर अंतर गोंधळ होत असेल तर तुम्ही चॉकनं पण मार्किंग करून घ्या आणि मग जोडायला घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तर बघू शकता मी कसं शिस्तीत शिस्तीत असं जोडत आहे. तर आता ह्या साईडचं आपण कटोरी जोडून घेऊयात. कटोरीचा आकार आहे तो बिघडून देऊ नका, व्यवस्थित असं घ्या. डबल टीप मारून घ्या ह्याच्यावरून. आणि कटोरी जोडून झाली आणि झाल्यानंतर तुम्ही जर ओव्हरलॉक मशीन असेल ना तर पूर्ण कटोरीला व्यवस्थित ओव्हरलॉक करून घ्या, म्हणजे जेणेकरून हे सुतं वगैरे निघतात किंवा टोचतात ते अजिबात टोचणार नाहीत आणि फिनिशिंग पण खूप छान दिसेल. तर बघू शकता आता इथं जे कमी जास्त झालेलं आहे ना ते आपण कट करून टाकणार आहोत. दोन्ही साईडचं जर थोडं जरी कमी जास्त झालं तरी ते कट करून टाका, म्हणजे व्यवस्थित कटोरीला आपला शेप येईल. तर आता बघू शकता आता हे टोक आणि हे टोक दोन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. इथून हे असं घेतलेलं आहे मी व्यवस्थित, आणि इथून आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. हां, इथून आपल्याला आता आता हा चाळीस चेस्टचा ब्लाऊज आहे तर ह्याला पावणे दोन इंच आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे आणि उंची घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच. टक्सला सुद्धा आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. तर ह्या साईडचा पण आपल्याला टक्स घ्यायचा आहे. हां, आता हे बघू शकता इकडं पण आपल्याला पावणे दोन इंच टक्सची रुंदी घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच आणि असं क्रॉसमध्ये आपल्याला टक्ससाठी मार्किंग करून घ्यायचं आहे.
त्याला पण आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. आता दोन्ही जे टक्स बघू शकता कसे छान आपले पप कटोरीचे आलेले आहेत व्यवस्थित एकसारखं. असं पप येणं फार गरजेचं आहे. जर कटोरीचे व्यवस्थित पप आले नाही तर कटोरी चपटी बसते. त्यामुळं कटोरीचं फिनिशिंग आणि फिटिंग आणि कटोरी व्यवस्थित बसण्यासाठी असं व्यवस्थित टक्स येणं आणि कटोरीचा आकार येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच इथून बघू शकता, इथून वरती आपल्याला एक अर्धा इंच असं मार्किंग करून शेप द्यायचा आहे कटोरीला. इथं पण तसंच करायचं आहे. डायरेक्ट तुम्ही योगपट्टी जोडायला सुरुवात करू नका, व्यवस्थित असं कटोरीला शेप येण्यासाठी असं कटिंग करून घ्या. बघू शकता दोन्ही पण सेम अंतर आलं की नाही हे चेक करून घ्या तुम्ही. तर बघू शकता हे दोन्हीचं अंतर एकसारखं आलेलं आहे. तर आपल्याला आता योगपट्टी जोडून घ्यायची आहे. तर योगपट्टीला आपण अस्तर लावून घेऊयात. आता आपल्याला दाबटीप मारून घ्यायचे. दाबटीप घेताना नेहमी लक्षात ठेवा, हे जे शिलाई आहे ना ती आपली अस्तरच्या साईडला घ्यायची आहे. दाबटीप मारताना नेहमी कुठल्याही साईडला असू दे, म्हणजे कुठल्याही याला असू देत, नेहमी अस्तरच्या साईडलाच आपली दाबटीप आली पाहिजे. तर इथून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. तर आता बघू शकता हे पण जे कमी जास्त झालेलं असतं ना ते व्यवस्थित लेवल करून घ्या. घेताना मात्र नेहमी जादा घेत जावा कापड, अस्तर जोडून झाल्यानंतरच ते कटिंग करा. तर आता आपल्याला असंच इकडं पण तसंच करायचं आहे. ज्या साईडला आपलं अस्तर आहे ना तिकडंच ते मार्जिन ढकलून आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. तर आता इथून आपल्याला हे बघू शकता, हे टोक आणि हे योगपट्टीचं टोक, म्हणजे जिथं योगपट्टी कमी आहे ते नाही, जिथं जास्त योगपट्टी आहे म्हणजे हे बघू शकता ती आपल्याला, आणि इथं हुकलूक पट्टी ह्या साईडला आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे शिस्तीत अशी. दुसऱ्या पण भागाला आपल्याला कटोरी जोडून घ्याय, योगपट्टी कटोरीला जोडून घ्यायची आहे. तिथं पण असं हे टोक जिथं जास्त टोकदार आहे योगपट्टी ती आपल्याला ह्या भागाला जोडायची आहे.
आता आपल्याला उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे हा सगळा भाग आहे ना हा आतल्या साईडला ढकलायचा आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि हे इथून असं आपल्याला टीप मारून घ्यायचे, म्हणजे वरचा हा कटोरीचा भाग आणि हा अस्तरचा भाग दोन्हीला आपल्याला टीप मारून घ्यायचे. मध्ये कापड कुठलंही येऊ नये ही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि शिस्तीत अशी टीप मारून घ्या. तर दुसऱ्या साईडची पण आपण योगपट्टी जोडून घेऊयात, ती पण त्याच पद्धतीने आपल्याला जोडायची आहे. योगपट्टी जोडण्याच्या दोन पद्धती आहेत, ते कशा पद्धतीने जोडायचं हा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. ती पण पद्धत खूप सोपी आहे. तर बघू शकता किती छान पद्धतीनं आपली योगपट्टी जोडल्या गेलेली आहे, कुठेही कमी जास्त नाही. जसा आपण आकार व्यवस्थित काढला होता त्या पद्धतीनं आत पण फिनिशिंग ह्याचं खूप छान आलेलं आहे, बाहेर पण व्यवस्थित आलेलं आहे, बघू शकता. आता ह्या साईडचं पण तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे पण किती व्यवस्थित आपली योगपट्टी दोन्ही पण साईडच्या व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहेत. शक्यतो ब्लाऊजला अस्तर लावताना तुम्ही कॉटनचंच लावत जावा, ज्यामुळे काय होतं फिनिशिंग खूप छान येतं. टू बाय वन मधलं जे अस्तर असतं ना ते शक्यतो तुम्ही वापरा. आणि आता आपण लूकपट्टी जोडून घेऊयात. लूकपट्टीला मी अस्तर लावलेला आहे, हे वरचं कापड आहे ह्याला कॉटनचं अस्तर लावलेलं आहे. ही पट्टी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मी इथं सव्वा दोन इंचाची घेतलेली आहे, तुम्हाला हवं तर छोटी पण करू शकता, हवी तर मोठी पण करू शकता, हे ज्याच्या त्याच्या आवडीवर अवलंबून असते. तर आता मी कशा पद्धतीनं लूकपट्टी जोडायची ते तुम्हाला दाखवते. तर इथं थोड एक पाव इंच किंवा अर्धा इंचाचा तुम्ही फोल्ड करू शकता. आणि हे असं घेऊन आतल्या साईडला थोडासा असा फोल्ड करून घ्या.
ह्या साईडला पण तुम्ही एखादी टीप मारून घ्या, म्हणजे जेणेकरून काय होईल, फिनिशिंग पण छान येईल आणि पट्टी छान चापून व्यवस्थित बसेल, जेणेकरून फुगीरपणा येणार नाही. आता ही आहे आपली लूक पट्टी, सॉरी हुक पट्टी. आता ती मी घेतलेली आहे सव्वा एक इंचाची. आता ह्या साईडला बारीकसा फोल्ड करून घेते आणि ती कशी जोडायची ते पण मी दाखवते तुम्हाला. तर तिला पण काय करायचं आपल्याला पाव इंच असं किंवा अर्धा इंच जेवढं तुम्हाला गरजेचं वाटेल तेवढं फोल्ड करून घ्या आणि इथून टीप मारायला सुरुवात करा. आहोत असं व्यवस्थित दाब टीप मारून घ्या आणि ही पट्टी आतल्या साईडला अशी फोल्ड करून घ्या आणि त्याच्यावरून पण टीप मारून घ्या. इथं आल्यानंतर थोडंसं असं आडवं टीप मारून घ्या, म्हणजे इथं पण फिनिशिंग छान येईल. आता हे दोन्ही पण आपलं जोडून झालेलं आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण डायरेक्ट इथून हुक किंवा लुक सॉरी गोटपट्टी लावून घेऊ नका, तर त्याला व्यवस्थित शेप द्या गळ्याला, कारण तुम्ही लगेच जर जोडला तर व्यवस्थित शेप येणार नाही, पुढच्या साईडला गळा असा निमुळता किंवा वेडावाकडा दिसू शकतो. म्हणून दोन्ही पण साईडला ज्यावेळेस तुमचा कटोरीचा भाग हुकलूक पट्टी जोडून होती ना त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित शेप द्या त्याला, म्हणजे गोलाकार व्यवस्थित आला पाहिजे. आणि जी पट्टी पण दोन्ही एकसारखे आहेत की नाही चेक करा, नाहीतर एक पट्टी कमी आणि एक पट्टी जास्त होऊ शकते. तर बघू शकता कसं छान असं दोन्ही पण कटोरीचे भाग जोडून झालेले आहे, हुकलूक पट्टी जोडून झाले. इथं तुम्ही गोट पण लावू शकता किंवा हेमिंग पट्टी पण जोडू शकता, तुमच्या आवडीवरती ते तयार करू शकता. तर बघू शकता कसं छान पद्धतीनं ही चाळीस साईजची कटोरी मी कशा पद्धतीनं जोडायचं खूप सोप्या आणि खूप डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. तरी पण तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.